भावांनो, आज कंपनीमध्ये आहे का नाही आपल्याला हाईटचा माल मिळाला, त्यामुळे आहे का नाही पूर्ण हुडच खोला लागला बघा गाडीचा. बघूया काय विषय होते. तर जय श्रीराम मित्रांनो, सकाळ सकाळी आपली गाडी होती बघा हॉटेलवर. संध्याकाळी इथे थंडी असल्यामुळे आहे का नाही झोप एक नंबर चालते बघा. मस्तपैकी मग हॉटेलमध्ये आलो, चहा पिला बघा. इथं गुजरातमध्ये आहे का नाही मस्तपैकी रजवाडी चहा मिळते बघा. ते एक चहा पिला आणि निघाला चालू केलो भरायच्या डेस्टिनेशनला. गाडी येऊन आलो हरकून इथं भरायला. मस्तपैकी हौदात स्वच्छ करून घेतला, हौद्यात माल बसते म्हणून. पण इथं आल्यावर थोड्याच वेळात कळालं, इथं असा माल बसते बघा, पाक हुडाच्या वर आणि दोन तीन पोते जातात. मग काय आता हुड खोल्याशिवाय काही इलाज नव्हता. काढला हुड, चार पाच कागद निघली बघा. आणि या गाडीला पण आहे का नाही 5-6 महिने हुड फिक्स होता, त्यामुळे कागद काढताना आम्हाला कळायचं म्हणजे कळायचं बंदच झालं. आता गाडीचं तर काम झालं सगळं भरायचं ते ना. आता मस्तपैकी आलो जेवायला बघा. इथं गुजराती थाळी मिळते एक नंबर. त्या गुजरात साईडला आहे का नाही जेवणाचा नाद करायचं नाही बघा, जेवण सगळीकडे एक नंबर मिळते. यूज तर बघितलं, गाडी पूर्ण अर्धी झालती भरून. मग आपल्याला पूर्ण गाडी भरायला आहे का नाही संध्याकाळी 5:30 वाजल्या बघा. आता म्हटलं अंधार व्हायच्या आत सगळीकडे कागद तेन बांधून घेऊया, मस्तपैकी गाडी पॅक करूया. आणि हे बघा अर्धा माणूस, आमचं कागद आणायची मशीन आहे बघा ही. आपलं मल्हार शेट हो, इलेक्ट्रिशियन किंग, एका बटनात गाडी चालू.